एम I am पक्षाचे प्रदेश अध्यक्ष आणि छत्रपती संभाजीनगर शहर जिल्ह्याचे माजी खासदार इम्तियाज जलील यांनी अ, सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांचा एक भूखंडाचा घोटाळा बाहेर काढला होता. त्यानंतर आपण जर पाहिलं तर अ, एका पत्रकार परिषदेमध्ये अ, इम्तियाज जलील यांच्याकडनं हरिजन शब्दाचा वापर करण्यात आला. त्यानंतर आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात आंबेडकरी अनुयायांमध्ये एक रोष पाहायला मिळत आहे. आज छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये अ, खासदार अ, माजी खासदार इम्तियाज जलील यांच्या विरोधामध्ये आंबेडकरी समुदायाचा मोर्चा या ठिकाणी अ, काढण्यात आलेला आहे. आपण या ठिकाणी बघू शकता मोठ्या संख्येने आंबेडकरी अनुयायी या ठिकाणी सहभागी झालेले आहे. मोठ्या संख्येने महिला या मोर्चामध्ये सहभागी झालेल्या आहे. आपण दुसरीकडे जर या ठिकाणी बघू शकता पोलिसांचा देखील सध्या मोठा बंदोबस्त जो आहे या ठिकाणी पाहायला मिळत आहे. सर्वात महत्त्वाचा विषय आपण जर पाहिला तर अ, छत्रपती संभाजीनगर शहरातील जो ऐतिहासिक चौक आहे तो क्रांती चौक, या क्रांती चौकामध्ये सर्व अ, निळमय सगळे झाल्याचं वातावरण सध्या पाहायला मिळत आहे. आणि एवढी मागणी एवढीच आहे की इम्तियाज जलील यांनी यांना लवकरात लवकर अटक करण्यात यावी. यापूर्वीच इम्तियाज जलील अ, दोन ते तीन पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्या अट्रॉसिटीचा गुन्हा देखील अ, दाखल झालेला आहे. या, या महिला आपल्या सोबत आहेत. काय अ, काय मागणी आहे आता मोर्चा तुम्ही सहभागी झालेला?
आमची मागणी आहे का त्याला अटक केलं पाहिजे. त्यांना असं बोललंय ना तर त्याला अटक झाली पाहिजे आणि आजच्या आज अटक झाली पाहिजे त्यांना. नाही तर काय फायदा मग आमचा एवढा हे मोर्चा काढून आमचा दलिताचा काय फायदा होणार आहे?
काय तुमचं काय?
अटक झाली पाहिजे. त्याच्या पुढे काय नाही.
हा, काय
असे त्या माणसानं शब्द वापरले ना बाबासाहेबांच्या विरोध, त्याला नक्कीच अटक झाली पाहिजे ना. मोर्चे घेऊन काय फायदा होणार नाही, नुसतं भाषण घ्यायचं आणि सोडून द्यायचं, असं नाही करायचं. त्याला सजा झाली पाहिजे, असं काय केलं पाहिजे. एवढा महिलांनी एवढा मोर्चा काढून त्याच्या विरोध का बोल, त्याला काय अधिकार आहे असं बोलायचा?
बरोबर.
काहीच नाही. म्हणून त्याला चांगल्या चांगली शिक्षा झाली पाहिजे, अशी बी सोडायची नाही.
शिक्षा झाली पाहिजे अशीच महिलांची मागणी आहे या ठिकाणी. अ, अजून देखील काही आपल्यासोबत भगिनी आहेत. आजी, सकाळपासून तुम्ही मोर्चामध्ये आलात, या ठिकाणी बऱ्याच वेळच्या बसून आहात तुम्ही, आता काय मुख्य मागणी तुमची आता?
आमची मागणी फक्त एकच आहे, आता मला तर काही जास्त बोल, त्याला अटक करा आणि त्याच्या पुस्तक आमच्या बाबासाहेबाच पुस्तक त्याच्या हातात द्या आणि त्याला वाचायला लावा. तेव्हा त्याला काही जरा अक्कल येईन तर तो कोणाला नाव ठेवणार नाही, बोलणार नाही, काही नाही, कोण्या मंत्र्या संत्र्याला कोणालाच. संविधानाची जरा जरा इज्जत कर म्हणा आणि पाया पड म्हणा त्याला, म्हणा इम्तियाज जलीलला, त्याला माफी मागायला लावा आणि त्याला अटकच करा. अटक.
बऱ्याच पोलीस स्टेशन अॅट्रॉसिटीचा गुन्हा सुद्धा दाखल झाला त्यांच्यावर.
हा?
अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झालेला आहे दोन तीन पोलीस स्टेशन ठाण्यामध्ये.
हा, झाला झाला म्हणून त्याला अटक केलं नाही तुम्ही, पण करा. त्याच्या मागे असा कोण लीडर आहे एवढा मोठा म्हणून त्याला अटक करत नाही? करा तुम्ही त्याला अटक. इम्तियाज जलीलला. इम्तियाज जलीलचं करायचं काय? इम्तियाज जलीलचं करायचं काय?
अजून काही या ठिकाणी जर पाहिलं आपण तर आंबेडकर बांधव अ, या ठिकाणी आपल्या सोबत आहेत. अ, दादा, काय अ, तुम्ही आता सहभागी झाला, फार रोष दिसून येतो, तुमचा राग दिसून येतोय अ, जलील यांच्यावरती.
इम्तियाज जलील यांना बौद्ध समाजानं भरघोस मतं देऊन या शहरामधून खासदार म्हणून निवडून दिलं, आमदार म्हणून निवडून दिलं. आज त्याच्याकडे जी काही प्रॉपर्टी आहे त्याने खासदार आणि आमदार असताना लोकांना ब्लॅकमेल करून व भरपूर निधीचा गैरवापर करून या ठिकाणी करोडो रुपयाची संपत्ती जमा केली. त्याचे धोरण असं आहे की स्वतःचं ठेवायचं झाकून, दुसऱ्याचं पाहायचं वाकून, दुसरा इमानदार असला तरी त्याला चोर म्हणायचं. वास्तविक पाहता याचा धंदा चोरीचा आहे, याचा गुटख्याचा धंदा आहे. पण इम्तियाज जलील यांनी जाणून बुजून बौद्ध समाजातील तरुणांना टार्गेट करण्याचं या ठिकाणी काम केलं. जो बौद्ध समाजातला शिकलेला माणूस या ठिकाणी उद्योगधंदे करतोय त्या लोकांना गँग समजण्याचं काम केलं. या बौद्ध समाजाने राग काढण्यासाठी या बौद्ध समाजाला एकदा दोनदा नव्हे सात वेळा अपमानित करून पत्रकार परिषदेमध्ये त्याने ज्या शब्दाला संसदेने व सुप्रीम कोर्टाने बंधन टाकलेलं आहे त्या त्या शब्दाचा वापर करून या ठिकाणी समाजाचा अपमान केलेला आहे. या ठिकाणी दलित समाजातली महिला असो, भगिनी असो, भाऊ असो, सर्व राग व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी क्रांती चौक येथे जमलेले आहेत. आमची प्रशासनाला विनंती आहे, पोलीस प्रशासनाला, की या इम्तियाज जलीलला ताबडतोब या ठिकाणाहून, या शहरातून हद्दपार केलं पाहिजे. अटक करून याला हद्दपार करा, अन्यथा हा या छत्रपती संभाजीनगरची शांतता बिघडवण्यासाठी प्रयत्न करतोय, दोन समाजामध्ये तेढ लावतोय, त्यामुळे याला या ठिकाणी अटक करा अशी प्रमुख मागणी घेऊन आम्ही सर्व दलित समाज तरुण मंडळी रस्त्यावर उतरलेलो आहोत.
बरोबर आहे, अटक करावं मागणी आहे. मात्र अ, वंचितची ज्यावेळेस युती होती त्यावेळेस मोठ्या प्रमाणात समाजाने त्या त्या ठिकाणी मतदान केलं होतं इम्तियाज जलील यांना, त्या काळाच्या खासदार आमदार खासदार.
हे काय झालं की आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचे अनुयायी आहोत. आम्हाला जो आम्ही बाबासाहेबांचा जो परिवार आहे, आमचे जे नेते आहेत प्रकाशजी आंबेडकर यांनी युती केली होती आणि समाजाने युती करून त्यांना भरघोस मताने, म्हणजे या शहराचा इतिहास असा आहे की बी आर अंतुले सारखा इतका मोठा माणूस या शहराने पाडलेला आहे, त्यांच्या समाजाच्या लोकांनी पाडलेला आहे. परंतु बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला जो समतेचा विचार आहे, आम्हाला बाबासाहेबांनी बाबासाहेब बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की या आपल्याला आता यावेळेस खासदार म्हणून निवडून द्यायचंय, म्हणून या शहरामध्ये एक इतिहास घडला आणि दलित आणि मुस्लिम समाज एकत्र येऊन त्यांनी खासदार जलील यांना निवडून दिलं, आमदार म्हणून निवडून दिलं. अहो, इतका मोठा शिक्षित माणूस जो याच्यामध्ये जाऊन सुद्धा काय याच्यामध्ये जाऊन बाबासाहेब आमचा बाप आहे, अरे बाबासाहेब जर तुझा बाप असेल मग तू त्या त्यांच्या त्या लेकरांना, बाबासाहेबांच्या लेकरांना तू जातीवाद करतो, त्यांच्याबद्दल अपशब्द वापरतो.
अपशब्द वापरतोय. अ, युती असताना सोबत अ, म्हणजे प- तुम्ही प्रचार केला, त्यांचा झेंडा हातामध्ये घेतला, मात्र आता अशी वेळ आलेली की त्या त्यांच्या विरोधात आंदोलन करावं लागत आहे, ती वेळ आली.
ॲक्च्युली इम्तियाज जलील हे दलित समाजाच्या मतावर निवडून येऊन सुद्धा केवळ ते या वेळेला लोकसभेला आणि विधानसभेला दोन्ही ठिकाणी त्यांचा पराभव झाल्यामुळं त्यांच्या डोक्यावर थोडासा परिणाम झालेला आहे आणि या परिणामामुळं ते बा-, बावचाळल्यासारखे वागतायत. आणि ज्या समाजाने त्यांना डोक्यावर घेतलं, आमदार खासदार लोकसभेत सुद्धा पाठवलं, त्या समाजाचा अपमान करण्याच्यासाठी त्यांनी जो शब्द वापरला आणि दलित समाजाचा, नवबौद्ध समाजाचा जो काय अपमान केलेला आहे त्यामुळं प्रचंड दलित समाजामध्ये, बौद्ध समाजामध्ये त्यांच्या विरोधामध्ये तीव्र संतापाची लाट त्या ठिकाणी पसरलेली आहे. आणि म्हणून आमचं या सर्व संपूर्ण बौद्ध समाजाचं असं म्हणणं आहे की जर चार चार वेळा त्यांच्यावर अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल होत असेल आणि पूर्ण पोलीस प्रशासनाचं त्यांनी त्या ठिकाणी प्रो-, पोलीस प्रशासन मेलेलं असून त्यांचा अंत्यविधी आम्ही साकार करणार आहे अशा पद्धतीचं त्यांचं स्टेटमेंट असताना सुद्धा त्यांना अटक केली जात. कोर्टाच्या निर्णयापेक्षा मोठे आहेत का? मग कायद्याच्या पेक्षा मोठा नसलेल्या माणसाच्या विरोधात आतापर्यंत कारवाई का होत नाही, हा आमचा या ठिकाणी प्रश्न आहे.
कारवाई का होत नाही? मात्र मी हा शब्द वाचलाय, मी हा शब्द बोलले नाही, मी हा शब्द वाचलाय. कारवाई करायची तर कलेक्टर आणि त्याच्या त्या याच्यावरती कारवाई करण्यात अशी ते देखील सांगितलं त्यांनी.
वाचला नाही, तो जाणून बुजून आणि द्वेषापोटी बोलला गेलेला आहे. वाचण्याचा आणि बोलण्याचा याच्यामध्ये फार फरक असतो, कारण त्याला माहिती आहे हरिजन शब्द हा या देशामध्ये म्हणजे असंवेदनशील शब्द आहे, म्हणजे आमच्या भावनेशी खेळण्याचा शब्द आहे. तरी सुद्धा त्याने सात वेळेस हा शब्द का वापरला की त्याला तो आमच्या समाजाला एक द्वेष द्वेषापोटी बोलायचं होतं की हरिजन आहे, आणि त्याला आमदारकीमध्ये जो त्याला प- पराभव पत्करावा लागला त्याची सल त्याच्या मनात आजही कायम आहे. त्याच्यामुळे इम्तियाज जलीलला आम्ही सर्व बौद्ध अनुयायी त्याच्या घरात त्याच्या घरासमोर व आज त्याच्या विरोधात जो मोर्चा निघलेला आहे, आज जर त्याला अटक झाली नाही तर भविष्यात इम्तियाज जलीलला तोंडाला काळा लावण्याचं काम आम्ही करू.
म्हटलं काळा लावण्याचं काम आम्ही करू, सात कोटीचा पैसा मी पचू देणार नाही असं थेट त्यांनी सांगितलंय. म्हणजे सात कोटीच्या फायलीवर मोर्चा आहे का कसं नेमका ते?
इम्तियाज जलीलने कितीही जरी प्रयत्न केले लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा की सात कोटी, इम्तियाज जलील यांनी बुड्डीच्या बुडलींमध्ये बुड्डीचे भाल विकून दोन मन्नत बंगले बांधलेत का? इम्तियाज जलील यांचं घर भडकल गेटच्या बाजूला आजही आहे. इम्तियाज जलीलनं पापड विकून घर बांधलेत का दोन? इम्तियाज जलीलच्या दारात कारांचा ताफा उभा आहे. इम्तियाज जलीलनं कोणत्या पंक्चरच्या दुकानात जाऊन काम करून हे इतके बंगले उभे केलेत? ही महाराष्ट्र शासनाची भारतीय राज्यघटनेत तरतूद आहे, अनुसूचित जाती जमातीसाठी बजेट असलं पाहिजे, योजना असल्या पाहिजे. याच्यामुळे इम्तियाज जलीलच्या पोटात दुखण्याचं कारण काय? मग इम्तियाज जलीलला हेच वाटतंय का की आता या आम्ही जुन्या पेशवाई जगलं पाहिजे, मोगलाई जगलं पाहिजे? म्हणजे इम्तियाज जलील यांची जी जातीय मानसिकता आहे याच्यातून दिसून येते की आम्ही रमाया घरकुल योजनेचे चांगले घरं नाही घेतले पाहिजेत, आम्ही गाड्या नाही घेतल्या पाहिजेत, आम्ही वस्त्र नाही परिधान केले पाहिजेत, आम्ही आर्थिक सक्षम नाही झालं पाहिजे. हाच मनुवाद असतो आणि यालाच जातीवाद म्हटलं जातं.
भूखंड भूखंड समोर आणला म्हणून माझ्यावरती हा मोर्चा काढला किंवा अट्रॉसिटीचे गुन्हे दाखल केला जात आहे असं जलील म्हणतात.
नाही, ते भूखंडाचा किंवा त्यांनी केलेल्या आरोपांचा आमचा तसा काही संबंध नाही.
आमचा आमच्या समाजाच्या अपमान इम्तियाज जलील यांनी केलेला आहे. वेळोवेळी हरिजन शब्द हा बेकायदेशीर शब्द वापरून त्यांची वेळोवेळी मानसिकता ही रजाकारी वृत्तीची ही दिसून आलेली आहे आणि त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत.
एकत्र आलेले आहेत. मात्र सर्वात महत्त्वाचा एक विषय आहे, मोर्चा निघत आहे तरी जर कारवाई जर समजा झाली नाही, एवढा मोर्चा देखील काढू तर पुढची काय दिशा राहील?
जर एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये मोर्चा काढून सुद्धा जर इम्तियाज जलीलच्या विरोधामध्ये जर त्या ठिकाणी अटक झाली नाही, कारवाई झाली नाही, तर हे संपूर्ण भीमसैनिक उद्या इम्तियाज जलीलच्या दारामध्ये जाऊन त्याला घरातून बाहेर निघणं सुद्धा बंद करतील. एवढ्यावरही समाज थांबणार नाही आणि त्याला औरंगाबाद शहरामध्ये, या छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये आम्ही फिरणं मुश्किल करून टाकू. या ठिकाणी त्याला पळता भुई कमी केली जाईल. या पद्धतीने आता या सर्व भीमसैनिकाच्या ज्या भावना आहेत त्या अत्यंत तीव्र झालेल्या आहेत. त्यांनी सात कोटीचा विषय काढून सुद्धा अत्यंत आमच्या भावना दुखावलेल्या आहेत. आमच्या दलित समाजातल्या लोकांनी उभं राहूच नाही का? त्यांनी उद्योगधंदे करूच नाही का? त्यांनी कायमस्वरूपी भिकारीच राहावं का? अशी त्या इम्तियाज जलीलची मानसिकता आहे का? हा प्रश्न माझा त्या इम्तियाज जलीलला आहे. आणि म्हणून या इम्तियाज जलीलाचं जो प्रचंड दलित विरोधी वक्तव्य करणाऱ्या जलीलच्या विरोधामध्ये आमच्या मनातल्या ज्या भावना आहेत त्या अत्यंत तीव्र आहेत, ते शब्दात व्यक्त करणे शक्य नाही.
बरं, एकीकडे तुम्ही समाज म्हणून रस्त्यावर उतरला, समाजाचा भावना दुखावल्या म्हणून सांगताय, मात्र समाजच त्याच्यासोबत देखील आहेत ना इम्तियाज जलील यांच्यासोबत?
नाही, आम्हाला वाटत नाही समाज त्याच्यासोबत आहेत. त्याचे काय दोन चार दलाल आमच्या समाजामधले असतील तेवढे त्याच्यासोबत असतील, पण त्याची मानसिकता ही रजाकारी प्रवृत्तीची आहे. आजपर्यंत एकदाही मराठवाडा मुक्ती संग्राम दिनी त्यांनी झेंडा वंदनला उपस्थित राहिलेलं नाही. दहा वर्ष लोकप्रतिनिधी असताना सिद्धार्थ उद्यानामधलं मराठवाडा मुक्ती संग्राम संग्राम मुक्ती संग्रामचं मेमोरियल हे त्याच्या मतदारसंघात यायचं, आमदारकीच्या सुद्धा खासदारकीच्या सुद्धा, परंतु तो उपस्थित राहिलेला नाही. याच्यातून त्याची रजाकारी मानसिकता लक्षात येते. त्याचा या बौद्ध समाजावरती राग आहे. लोकसभेला आणि विधानसभेला तो बौद्ध समाजाच्या मुळे पडला असे त्याची मानसिकता असल्यामुळे त्याने समाजाचा विषयी अपमानास्पद उल्लेख केलेला आहे. त्याच्यामुळे आम्ही त्याचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी आलो आहोत.
निषेध करताय, मात्र दुसरीकडे तुम्ही निषेध करताय, एकीकडे दुसरीकडे ज्या ठिकाणी अतिक्रमण झाले, अतिक्रमण धारकांच्या भेटीसाठी इम्तियाज जलील यांच्या गळ्यात पडून लोक त्या, त्या ठिकाणी नागरिक रडले सुद्धा.
ऍक्च्युली विषय असा आहे की संजयनगर भागामध्ये काही दलित बांधवांचे घर त्या ठिकाणी अतिक्रमण म्हणून पाडले होते. त्या ठिकाणी आमचे दलित बांधवासाठी साठी आम्ही त्या ठिकाणी वस्तीचे त्या ठिकाणी स्थानिक म्हणून आम्ही उभे असताना जाणीवपूर्वक काही लोकांनी तिथे इम्तियाज जलीलला घेऊन आले आणि इम्तियाज जलीलच्या विरोधामध्ये हा मोठ्या प्रमाणाने हजारोच्या संख्येने मोर्चा त्यांच्या विरोधात निघणार आहे हे त्यांना माहीत असल्यामुळं केवळ थोडीशी दलित समाजाची सहानुभूती मिळणं मिळवण्याचा केविलवाना प्रयत्न काल इम्तियाज जलील यांनी केलेला आहे. परंतु या ठिकाणी दलित समाजाच्या मध्ये इम्तियाज जलीलच्या विरोधामध्ये कालही तीव्र भावना होती, आजही तीव्र भावना आहे आणि उद्याही तीव्र भावना राहील. जोपर्यंत दलित समाजाच्या या ठिकाणी माफी मागत नाही इम्तियाज जलील, तोपर्यंत दलित समाज हा इम्तियाज जलीलला सोडणार नाही.
बिलकुल. शेवटचा प्रश्न माझा असा आहे की आता अॅट्रॉसिटीचे गुन्हे दाखल झालेले, मात्र हे दबावापोटी, एका मंत्र्याच्या दबावापोटी हे अॅट्रॉसिटीचे गुन्हे दाखल माझ्यावर करण्यात आले जिल्हे असं म्हणतात.
मला सांगा, ज्या ठिकाणी त्याने सात वेळा दलित समाजाचा, मागासवर्गीय समाजाच्या सर्व मागासवर्गीय समाजाचा अपमान केला, हे एकदा नव्हे दोनदा नव्हे सात वेळा केला, हे सिद्ध झाले. त्यानंतर या समाजात शिकलेल्या तरुणांना तो गुंड म्हणतो, जेव्हा की त्याच्या गुंडांनी मुकुंदवाडी येथे एका दलित मागासवर्गीय युवकाचा खून केला आणि त्या लोकांना समर्थन देण्यासाठी काल इम्तियाज जलील हे स्वतः रोडवर उतरले. सगळ्यांना माहिती आहे की त्या मुकुंदवाडी रोडवर कुणाचे दुकानं होते, तिथं कोणते दोन नंबरचे धंदे चालायचे आणि त्या ठिकाणी दादागिरी कुणाची चालायची. केवळ इम्तियाज जलीलची दादागिरी संपवण्यासाठी या ठिकाणी एका मंत्र्याने प्रयत्न केला असता जाणून त्या मंत्र्याला टार्गेट करण्याचं काम इम्तियाज जलील सारख्याच्या गुंडांनी केलेलं आहे, दुसऱ्याची सुपारी घेऊन. म्हणून आमची सर्व दलित समाजाची, मागासवर्गीय समाजाची मागणी अशी आहे की त्याला अटक करून या छत्रपती संभाजी शहरातून हद्दपार करा.
नक्कीच आपण जर या ठिकाणी पाहिलं तर आरोप प्रति आरोप जे आहेत मंत्री आणि माजी खासदार इम्तियाज जलील यांच्यामध्ये पाहायला मिळत आहे. मात्र न्यायासाठी कुठेतरी समाज हा रस्त्यावर उतरला, या समाजाला न्याय मिळेल का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. News state Maharashtra, Chhatrapati Sambhajinagar.